व्हिडिओला सुरुवात करूया. आज खूप वेळ झाला इथं वर यायला, खूपच जास्त वेळ झालेला आहे, पण तरी म्हटलं चला एक चक्कर मारून येऊया, थोडंसं बघूया काय राहिलं काम आता, आणि थोडीशी पाहणी करते झाडांची.
जे देवासाठी ड्रेस शिवले होते ना मी, बघा या पद्धतीने दिसत आहे आपल्या. आणि मग नंतर आहे ना मी बागकाम केलं, कारण मी काय केलं, वरची कुंडी मला पाहिजे होती ती खाली केली आणि थोडे आहे ना पालकाचे जे रोपं होते मोठे मोठे ते इथं खाली आणून ठेवले, कारण आता उन्हाळा काही दिवसांनी सुरू झाला की मग ते जास्त उन्हात नाही टिकत, मग आपल्याला पालेभाजीचा खूप प्रॉब्लेम होते. म्हणून म्हटलं इथं सावली राहीन थोडी तर इथे लावून घेते, मग नंतर उन्हाळ्यात ते नक्कीच कामात येईल. मग बागकाम झाल्यावर थोडा वेळ तरी बागकाम केलं की बरं वाटते. आणि बागकाम झालं की बघा ही आपली कालची चेन लावून तयार.
उपयोग करून तुम्हाला दाखवायचा होता, पण एक सुद्धा वस्तू झाली नाही. मी म्हटलं होतं जेवढ्या होईल तेवढ्या दाखवते, पण बघा आता आपली एका जुन्या पर्सची शेवटी मी चेन शोधली आणि लावली आणि ही लागली पण खूप छान. बघा अशा पद्धतीने आपली छोटीशी पर्स झाली. या फ्रॉकचा रंग चांगला असल्यामुळे कोणतीही वस्तू याची चांगलीच दिसेल आणि नवीन नवीन आपल्याला सुद्धा वापरता येतात मग घरात बनवले असले की. या पद्धतीने छान बनले. तुम्हाला कशी वाटले नक्की सांगेल छोट्या छोट्या गोष्टी.
बघा आता हे दुसरी वस्तू करते. हे बघा 9 बाय 7.5 असं याचं माप भरलेलं आहे. पहिले 1-2 इंच जास्त घ्यायचं, कारण मग नंतर कमी होते ते. आणि इथं बघा आता सगळीकडनं मी असे पहिले नाडे लावून घेतले, सगळे भाग एकमेकाला अस्तर जोडून घेतले आणि मध्ये पण इथं अस्तर जोडून असं एक कप्पा तयार केला. इथं पण चेन लावून घेणार, मग छान आपली अशी पर्स तयार होईल, छोटीशी मोबाईल वगैरे सर्व वस्तू राहील कामापुरते. आणि बघा आता याला पण चेन लावली आणि इथे जे मोबाईल ठेवायला मधात जे गेला आहे ना कप्पा, त्याला पण चेन लावली. आणि हे आहे ना आता याच्यावर ठेवून द्यायचं आणि पहिले हे असं सर्व जोडून घ्यायचं, वरचा भाग पण ठेवायचा याच्यावर. अशा पद्धतीने बघा छान तयार झाली आपली पर्स. आणि इथं दोन प्रकारचे असे चेनसुद्धा दिसेल तुम्हाला आणि एक आतमध्ये बघा एका फ्रॉकचा असे दोन वस्तू झाले. आता बाकी नंतर ज्या होईल त्या तुम्हाला नक्की दाखवायचा प्रयत्न करेल.
एक जुनी पर्स शोधून काढली आणि त्याची चेन आहे ना याला लावून घेतली, छान अशी झाली आणि लवकर लागली पण. बघा अशी एक कप्प्यावालीच अशी ठेवलेली आहे, पण छान वाटेल अशी. आणि दुसरी बघा, दुसरी पण तयार झाली. हे म्हणजे आपण कुठे गेलो ना तर मोबाईल कार्ड वगैरे सर्व राहू शकते, कारण इथे एक चेन लावली आणि इथे आतमध्ये बघू शकता तुम्ही, आतमध्ये पण असा एक प्रकारचा असा खिसा केलेला आहे आणि इथे पण चेन म्हणजे डबल, इथे पण एक वस्तू राहील, इकडून आजूबाजूला पण राहील आणि इथं वर पण राहील. अशा पद्धतीने ही छोटीशी केली. आणि मला पण असे आवडतात वेगवेगळे न्यायला आणि अचानक कोणी आलं ना मला गिफ्ट द्यायला सुद्धा आवडते. बघा ही छान आज तुम्हाला कशी वाटली. आता दोन वस्तू झाल्या आपल्या फ्रॉकपासून. जेवढा होईल तेवढा जास्तीत जास्त उपयोग करायचा आहे मला.
बाकी राहिलेल्या फ्रॉकचा पुरेपूर उपयोग करणारच आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला तर चॅनलला सबस्क्राईब कमेंट करायला विसरू नका. जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवलं मी.